मित्रांनो नमस्कार. आज एक नवीन विषयावरती चर्चा करायला. हे बघा, आता उन्हाळा लागला आणि चाऱ्याचं बऱ्याचशा ठिकाणी शॉर्टेज आहे. ज्यावेळेस चाऱ्याचं शॉर्टेज होतं अशा वेळेस पाण्याची कमतरता बऱ्यापैकी सर्वांना जाणवते. तुम्ही जर असेच असाल की पाण्याची कमतरता जाणवते आणि आपल्याकडे चारा योग्य प्रकारे पिकवायचा आहे, तर पहिल्यांदाच प्रथमतः आपण आपल्या मेथी घासाच्या रानामध्ये आज स्पिन किलर, हे जे समोर दिसतंय तुम्हाला, हे स्पिन किलर इरिगेशन सिस्टीम बसवतोय. ते कशा प्रकारे भिजवलं जातं, कसे फिटिंग कशी येते त्याची, याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहे. तत्पूर्वी ज्यावेळेस मला हे सिस्टीम चालू करायची होती, बऱ्याच ठिकाणी शोधलं मी यूट्यूबवरती, मला कुठेही योग्य माहिती मिळाली नाही की स्पेसिफिकली मेथी घासासाठी कोणी स्पिन किलर केले. त्यामुळे हे माझ्यासाठी ट्रायल प्लॉट होता. त्यासाठी मी आज आधी ना ह्या प्लॉटमध्ये केलं आणि सहा सात दिवस व्यवस्थित भिजतंय का, व्यवस्थित काय दुसऱ्या काय अडचणी येते का, ह्याचा ट्रायल घेतला आणि त्याच्यानंतर आता मी तुमच्यासमोर येतोय. चला तर आपण सुरुवात करू. पहिल्यांदा सर्वात आधी की मेथी घास हे असं पीक आहे की उन्हाळ्यामध्ये अतिशय चांगला ग्रोथ करतं. प्रॉब्लेम येतो पाण्याचा. योग्य वेळेस जर त्याला पाणी मिळालं तर अतिशय चांगला पोषण मूल्य असणारा चारा तुम्हाला सातत्याने वारंवार निघणार आहे मेथी घासातून. आणि जर ज्यावेळेस आपलं उन्हाळ्यामध्ये पाण्याचं शॉर्टेज येते तर अशा वेळेस इतर काही सिस्टीमनी कमी पाण्यामध्ये आपण त्याचं पोषण करू शकतो का, त्यासाठीच खूप महत्त्वाचं आहे हे म्हणजे स्पिन किलर. ज्यावेळेस मी ह्या प्लॉटमध्ये केलं तर व्यवस्थित भिजलं, व्यवस्थित ग्रोथ आहे मेथी घासाची, कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. किती पाणी लागतं, खर्च किती आला, ह्याच्याविषयी आपण आता सविस्तर चर्चा करूया. तर मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्याला मेथी घासासाठी स्पिन किलर का गरजेचं आहे? मित्रांनो, तुमच्याकडे जर पाण्याची उपलब्धता मुबलक असेल तर ही सिस्टीम करायची काही आवश्यकता नाही. तरी पण जर तुमच्याकडे मजूर कमी असेल, कारण मेथी घास उन्हाळ्यामध्ये चौथ्या पाचव्या दिवशी पाण्याला येतो हे तितकंच सत्य आहे. लेबर नसेल, तुम्ही इतर काय उद्योग व्यवसाय करत असाल तर वारंवार शेतीमध्ये जाऊन भिजवणं, भिज लेबर कॉस्टिंग ही कमी करू शकता आणि त्या मानाने अतिशय स्वस्त असणार हे इक्विपमेंट आहे. मी तुम्हाला टोटल खर्च सांगणार आहे अर्ध्या एकराचा किती आला. त्याच्यानंतर मला असं जाणवलं की जो आपला लेबर कॉस्टिंग येतो, समजा मी जरी तीन दिवसातनी चार दिवसातनी ही तीन दोन तीन तास जरी पाण्यासाठी उभा राहिलो भिजवायला, माझा जाणारा वेळ जर इतरत्र मला काम असतील तर नक्कीच मी ही सिस्टीम बसवून योग्य वेळी आणि चांगलं वापसा कंडिशनमध्ये पाणी देऊ शकतो. जसं पाट पाण्याने काय होतं, आपण एकदम पाणी देतो, एकदम रान आवळलं जातं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून पिकाला पाणी लागायला सुरुवात होते. तर त्यासाठी ही महत्त्वाचं आहे. पाण्याची कमतरता असेल म्हणजे तुमच्याकडे तुमचं विहीर असेल, बोर असेल आणि त्याच्यामध्ये रोजचं समजा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एक दोन तासाचं पाणी येते, तेवढं स्टो स्टोरेज होते. तर अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही हे पाट पाण्याने भिजवायचं असाल तर माझं रोजच्या दोन तासामध्ये दोन तीन सारस होतील भिजायचे, दोन तीन वापेस होतील. तर ते दोन तीन तासाचं पाणी जे तुमचं रोजचं आहे ते तुम्ही पूर्ण अर्धा एकरामध्ये विभागून देऊ शकता. हा एक खूप महत्त्वाचा फायदा आहे. ज्या दोन तीन दिवसा दोन तीन तास चालणारं जे माझं पाणी होतं, ज्याच्यामध्ये माझं चार पाच सहा वापे झाले असते भिजायचे, तेवढ्या पाण्यामध्ये ते सगळं पाणी विभागून मी माझ्या अर्ध्या एकराला देऊ शकतो स्पिन किलर सिस्टीममुळे. ड्रिपचंही तसंच असतं, पण ही ड्रिप जे ड्रिप जे आहे ते आपण कारण वारंवार कटिंगला येतं, सतत आपल्या विळ्यामध्ये अडकू शकतं, फाटू शकतं, सतत तुडवलं जातं, त्यासाठी ड्रिप इतकंसं फायदेशीर राहत नाही मेथी घासामध्ये. पण स्पिन किलर तुम्ही बघता की वरंब्यावरती आपण ते जे लाईनी टाकलेले आहेत कमी खर्चामध्ये आहे आणि कमी पाण्याच्या उपलब्धतेमध्ये तुमचं पीक चांगलं येऊ शकतं, त्यासाठी गरजेचं आहे.
मित्रांनो, ह्याचा खर्च जर म्हणचाल तर मला अर्ध्या एकरासाठी आलेला खर्च म्हणजे त्या कोपऱ्यामध्ये माझी पाईपलाईन आली, तिथून इथपर्यंत जी सबलाईन टाकली मी, ही मध्यभागी सबलाईन टाकली. ही सबलाईन सध्या जुनीच वापरली, पण नवी टाकली असती तरी साधारण दोन हजार रुपये खर्च मला ह्या सबलाईनचा आला असता. हे जे ड्रिपर आहे प्लेन, काळी प्लेन पाईप येते विदाऊट ड्रिपचं, ही साधारण दोन हजार रुपयामध्ये आली. म्हणजे हे हे जे कॉक, हे रबर, हे सगळं सामान ड्रिपचं दोन हजार रुपयामध्ये आलं. म्हणजे सबलाईनचे दोन हजार, ह्या ड्रिपच्या सामानाचे दोन हजार, असे चार हजार रुपये. आणि दुसरा महत्त्वाचा खर्च आहे, मी दाखवतो तुम्हाला. सबलाईनचे दोन हजार, ड्रिपच्या सामानाचे जी विदाऊट ड्रिपरची पाईप आहे आणि त्याचे कॉक, त्याचे रबर वगैरे ह्याचे दोन हजार रुपये गेले होते, असे ते चार हजार रुपये. आणि सर्वात महत्त्वाचा खर्च असतो हा हे जे स्पिन किलर आहेत, हा एक पीस, हा जो पूर्ण एक पीस आहे आहे लोकल कंपनीचा, पंधरा रुपयाला मिळालेला आहे. म्हणजे ह्याचे एकशे पन्नास पीस घेतलेत मी, बावीसशे पन्नास रुपये ह्याचे. असं टोटल ह्या अर्धा एकर मेथी घास करण्याचा खर्च हा साधारण सहा ते साडेसहा हजार रुपये आला आहे. ह्याचा खर्च किती आला काय मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल पीस गणित माहिती देऊ देतो. अजून जास्तीचंही तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन चेक करा. तर खर्च म्हणजे एवढाच आला, बाकी काही लागलं नाही. तर ते फिटिंग कसं केलं हे बघूया आपण. मित्रांनो, हे जे आपले दोन वाफे आहेत, दोन वाफ्याच्या मध्ये एक लाईन जोडलेली आहे. दोन लाईन, दोन स्पिन किलरमधलं अंतर हे दहा फूट ठेवलेलं आहे. आणि हे दोन्ही साईडलाही हा एक वाफा भिजतो आणि हा एक वाफा भिजतो. त्याचा मी तुम्हाला ट्रायल प्लॉट दाखवतो. त्यामुळे कमी खर्चामध्ये पाण्याची इरिगेशनची सोय आपल्याला स्पिन किलरद्वारे होते. कशा प्रकारे भिजते ते आता मी तुम्हाला दाखवतो. करा बंद. दाबणाच्या टोकाने आपण शेंड्याकडल्या बाजून पहिल्यांदा त्याला होल पाडलं. नंतर त्याची जी धागा ओवायची बाजू आहे त्यांनी तोंड थोडंसं मोठं करून घ्यायचं अशा प्रकारे. झालं की त्याच्यानंतर हे ड्रिपरचं त्याच्यामध्ये आरामशीर व्यवस्थित फिट्ट बसतं अशा प्रकारे. तर मग आणि ते नंतर आपल्याला इथं आपली बायडिंगची तार असेल किंवा तंगूस ह्यांनी बांधून घ्यायचं. असं दोन जागेवरती बांधलं तर ड्रिपर आपला हलत नाही आणि व्यवस्थित एकसारखं पाणी पडतं.
म्हणजे आता हा ड्रिपर बसवला दादा, ही पाईप बसवून हे करा, कॉक चालू करा. आता कशा प्रकारे पाणी येतंय ते बघा. तो पण कॉक चालू करा तिथला. मित्रांनो, हे अशा प्रकारचं पाणी म्हणजे मी आता ह्या दुसऱ्या ड्रिपरपासून लांब उभा आहे, हे बसवलेलं नाही अजून, तर इथपर्यंत त्याचं पाणी आरामशीर येतं. हे पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकता कसे एकसारख्या पद्धतीमध्ये भिजला जातोय. ते आता नवीन साईट आपण बसवलेली आहे, ह्याचं काम चालू आहे. कमी वेळामध्ये हे पूर्ण क्षेत्र आपलं एकसारखं पाणी सगळ्याला पडणार आहे आणि व्यवस्थित भिजणार आहे. म्हणजे जेवढं काय आपल्या विहिरीमध्ये माझं पाणी असेल एक तासाचं दीड तासाचं, ते सगळं एकसारखं सर्वकडे पडणार आहे. मित्रांनो, अश-, अशा प्रकारे आपण ह्याचं फिटिंग केलेलं आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये कमी पैशामध्ये आपलं ह्याचं ड्रिप झालेलं आहे. बघू शकता एकसारखं व्यवस्थित सगळीकडे पाणी पडतं. मित्रांनो, फिटिंग लक्षात आली तुमच्या. अं, हो का, ही, ही लाईन आणि ह्या लाईनमधलं दोन्हीमधलं अंतर साधारण दोन वाप्यामध्ये आपण एक केले, म्हणजे साधारण चौदा फुटाचं अंतर ह्या लाईनमध्ये, आणि हे जे स्पिनकिलर टू स्पिनकिलर हे जे मधलं अंतर आहे ते दहा फूट ठेवलेलं आहे. हे कमी जास्त तुम्ही तुमच्या मोटरच्या, अ, प्रेशरवरती, मोटर, अ, किती एच पीची आहे ह्याच्यावरती कमी जास्त करू शकता. त्यासाठी आधी ट्रायलसाठी एक दोन लाईनी लावून बघा प्रेशर किती आपल्याकडे तुम्हाला मेंटेन होतंय, त्याप्रमाणे चांगली मोठी मोटर असेल, चांगलं प्रेशर असेल तर कमी खर्चामध्ये, कमी, अ, कमी लाईनमध्ये, कमी सामानामध्ये तुमचा, अ, अ, स्पिन किलरचं, अ, सगळी सिस्टीम फिटिंग होऊन जाईल. किती लाईनमध्ये, अ, लक्षात आलं तुमच्या. आता दुसरी गोष्ट की अजून ह्याच्यामध्ये काय आहे, की ह्याच्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं फिल्टर लागत नाही, कारण ह्याचं होल मोठं असल्यामुळे तो एक खर्च आपला वाचला जातो. दुसरी गोष्ट की, अ, समजा माझा भविष्यात हा एक जो पीस आहे जर खराब झाला तर पंधरा रुपयाचा आणून चेंज करणं मला सहज शक्य आहे. हे कुठल्या पिकाला उपयोगी येतं तर तीन फूट उंची कमी असणार आहे, तीन फुटापेक्षा कमी उंचीच्या पिकांना, म्हणजे मेथी घास, मार्वेल आणि, अ, अशा पिकांमध्ये उपयोगी येतं. कमी खर्चामध्ये इरिगेशनची चांगली सोय आहे. मी माझ्याकडे पहिल्यांदा केले, खूप शोधलं, मला सापडलं नव्हतं, नवीन ट्राय केलं, एकदम चांगलं उत्कृष्ट दिसतंय आणि ह्याच्यामुळे मला उन्हाळ्यामध्ये माझ्या प्राण्यांना सकस आणि एकसारखा चारा देणं शक्य होणार आहे.
स्पिन किलरचा अजून एक फायदा सांगता येईल माझ्या दृष्टीने, कारण हे एक भाजीवर्गीय चारा पीक आहे. तुम्हाला माहीत आहे की उन्हाळ्यामध्ये जर पाण्याची उपलब्ध असेल तर चांगलं येतं, पण ह्या प्लॉटमध्ये इथं टेम्परेचर मेंटेन राहायला अतिशय मदतगार राहते. अशा कडक आता दुपारचे तीन वाजलेत, कडक ऊन आहे, पण आमच्या प्लॉटमध्ये एकदम थंड वाटते. त्याला पावसाप्रमाणे पडणारं हे पाणी कारणीभूत असू शकतं. हे पिकालाही आर्द्रता चांगली राहते, पिकालाही पोषक पोषक राहू शकतं. त्यांनी त्याच्या मुळांची वाढ, त्याची जी पिकाची वाढ आहे ह्या ही चांगली होऊ शकते स्पिन किलरद्वारे. आणि ज्यावेळेस आपण पाटपान आणि हेच पाणी देणार आहे, लेबर कॉस्टिंग वाढणार आहे. समजा तुम्ही स्वतः जरी धरत असला तरी तुमचे दोन तीन तास जाणार आहेत. एकदा मी इथं कॉक चालू केला की ह्याच्यामध्ये पुन्हा पाणी निघाल्याच्या नंतरच मला मोटर बंद करायची ॲटो असेल तर तीही गरज लागणार नाही. वारंवार मला इथं भिजवायची आवश्यकता लागणार नाही. सहा, कारण हे मल्टी कटिंग आहे. आपण एक वर्ष तरी मेथी घास कंपल्सरी रान एका रानामध्ये क्षेत्रामध्ये असतो. एक वर्षामध्ये नाही म्हटलं तर पाण्याच्या पाळ्या, आमचं रान हे एकदम मुरमाड आहे, इथं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्हाला पाणी द्यावं लागतं. अशा असंख्य पाळ्या पाण्याच्या पाळ्या देण्याचा आमचा जो वेळ होता तो वाचला जातोय. तो सहा हजार रुपयाच्या खर्चाच्या पुढं मला वाटतं इतकंसं महत्त्वाचं नाही. आणि हे मल्टीयूज आहे, असं नाही की एकाच सीझनला एकाच वर्षी चालेल. सगळं हेवी आहे, ही ड्रिपर हेवी आहे आणि आला तरी खर्च समजा एखादा हा स्पिनकिलर खराब झाला तर मी तो पंधरा रुपयाचा एक चेंज करू शकतो. हा एक महत्त्वाचा फायदा आहे.